लोकसभा निवडणुकीत उतरण्याचे काही नियम असतात. भारतीय संविधानाच्या कलम चौऱ्याऐंशी ब नुसार उमेदवाराचं वय पंचवीस वर्षे असावं, तो भारताचा नागरिक असावा, भारतात कोणत्याही ठिकाणी त्या उमेदवाराचं मतदार यादीत नाव असावं. उमेदवाराने भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या अंतर्गत लाभाचे पद धारण करू नये. उमेदवार हा अस्थिर मनाचा नसावा. उमेदवारी अर्ज भरताना लागणारी कागदपत्र म्हणजे दोन अ चा अर्ज, सोबत मतदार यादीतील नावाचा पुरावा, राजकीय पक्षाकडून दिला जाणारा एबी फॉर्म निवडणूक अधिकाऱ्याकडे द्यायचा असतो. उमेदवार अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती प्रवर्गातील असेल तर उमेदवाराला जातीचे प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करावं लागतं. यासाठी अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट भरावं लागतं. सामान्य प्रवर्गासाठी पंचवीस हजार तर अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवाराला पंधरा हजार डिपॉझिट भरावं लागतं. सोबत शपथपत्र आणि हमीपत्र द्यावं लागतं. तसंच उमेदवाराच्या मिळकतीचा तपशील देणारं प्रतिज्ञापत्र, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड किंवा पॅन कार्डची प्रत जमा करावी लागते. तसंच दहा सूचक आवश्यक.